कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांना नाताळ आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अर्थतज्ञ डॉक्टर चेतन अरुण नरके, वाणिज्य सल्लागार, थायलंड सरकार, संचालक इंडियन डेअरी असोसिएशन नवी दिल्ली, संचालक गोकुळ दूध संघ, co chairman International Relationship Committee M A C C I A, chairman Youth Development Cooperative Bank Limited, अध्यक्ष अरुण नरके फाउंडेशन. दत्त जयंती उत्सवानिमित्त कोल्हापूर शहरातील सर्वच दत्त मंदिरामध्ये दत्त जयंती साजरी करण्यात आली. येथील नेहरू नगरातील दत्त मंदिरात दत्ताची अनघा महालक्ष्मी रूपातील पूजा ही निलेश चव्हाण यांनी बांधली होती. आज मंगळवार दिनांक सव्वीस रोजी सायंकाळी सहा वाजता दत्त जन्मकाळ सोहळा पार पडला. यावेळी युवा शक्तीचे पृथ्वीराज महाडिक व किन्नर आखाड्याच्या महंत कालिका नंदिनी यांच्या हस्ते आरती झाली. तर जयंतीनिमित्त मंगळवारपासून दिनांक एकोणीस डिसेंबरपासून विविध सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. यात मंगळवारी एकोणीस रोजी योगीराज समर्थ महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम, दिनांक वीस रोजी भावभक्ती गीतांचा कार्यक्रम, दिनांक एकवीस साई भक्त मंडळ भजनाचा कार्यक्रम झाला. शुक्रवार दिनांक बावीस रोजी सद्गुरू संगीत सोंगी भजन, दिनांक तेवीस रोजी सत्संग भजनी मंडळ कर्नाटक यांचा कार्यक्रम, तर रविवार दिनांक चोवीस रोजी स्वामी समर्थ सोंगी भजन मंडळाचा कार्यक्रम आणि सोमवार दिनांक पंचवीस रोजी दत्त माऊली महिला भजनी मंडळ यांचा कार्यक्रम झाला. तर यावेळी विधायक तरुण मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे वाटप झाले. तर भक्तिगीतांचा कार्यक्रमही यावेळी झाला. यावेळी एक ते पंधरा जानेवारीपासून अयोध्येत पूजन केल्या जाणाऱ्या अक्षता कलशाचे भाविकांनी दर्शन घेतले. या सोहळ्यासाठी किरण रणदिवे, अतुल हसूरकर, उमेश रणदिवे, विधायक तरुण मंडळ कार्यकर्ते यांचे सहकार्य लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.